जामनेर मतदारसंघात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत गिरीश महाजन यांच्याविरोधात कुठलाही उमेदवार नसणार अशा चर्चा आणि मतदारसंघातील चित्र असतानाच नेहमीच पॉवर गेम करणाऱ्या शरद पवार यांनी याच मतदारसंघात मोठा मास्टर स्ट्रोक लगावला आहे. भाजपचा नेता दिलीप खोडपे यांना गळाला लावण्यात शरद पवारांना यश आलं असून खोडपे यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती दिली आहे. एकवीस सप्टेंबर रोजी जळगाव जिल्हा दौऱ्यावर असताना शरद पवार यांच्या उपस्थितीत दिलीप खोडपे यांचा शरद पवार गटात प्रवेश होणार आहे. त्यामुळे गिरीश महाजन यांच्या विरोधात दिलीप खोडपे हेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राहणार असल्याचे जवळपास निश्चित झालं आहे. सत्ताधारी पक्ष सोडून दिलीप खोडपे शरद पवार गटात का जात आहेत, याचं नेमकं कारण काय, कोणाच्या त्रासाला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतला, या संदर्भातली माहिती खुद्द दिलीप खोडपे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
तर मी पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत आहे, परंतु ह्या दहा वर्षापासून मला असं जाणवतं आहे की आमचा भारतीय जनता पक्ष हा त्याच्या मूळ ध्येय धोरणांपासून आणि उद्देशांपासून दूर जातो आहे. याच्यापूर्वी प्रत्येक निर्णय प्रक्रिया म्हणजे आमचा पक्षच केडर बेस म्हटला जायचा, सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जायचा. परंतु आता असं दिसतं की निर्णय प्रक्रियेमध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतलं जात नाही, ठराविकच लोक निर्णय घेतात आणि तो निर्णय कार्यकर्त्यांवर थोपला जातो. मी अनेकदा याविषयी नाराजी व्यक्त केलेली, जेव्हा जेव्हा पक्षाच्या बैठका झालेल्या आहेत तेव्हा जाहीर भाषणांमध्ये मी हे सांगितलेलं आहे आणि त्या त्याची दखल घेऊन काही सुधारणा झालेली नाही. मी पाहतो पन्नास पन्नास शंभर शंभर किलोमीटरवरून लोक येतात, आपल्या समस्या गिरीश भवन पुढे मांडू आणि त्याचं काहीतरी आपल्याला उत्तर मिळेल अशा अपेक्षेने ते येतात, परंतु ठराविक लोकच भाऊंच्या पुढे पुढे करत असतात आणि या लोकांची भेटही होऊ देत नाही. ते लोक न भेटता शेवटी निराशेने परत जातात. हे माझ्या मनाला काही पटत नाही आणि म्हणूनच मी शेवटी हा निर्णय घेतला की आता हा आपला भारतीय जनता पक्ष मूळ ध्येय धोरणांपासून दूर गेलेला आहे, आपल्यालाही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी केलं जात नाही, मग आपण आता इथे थांबण्यात अर्थ नाही असा विचार करून मी या पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. आता एकवीस तारखेला त्यांची यात्रा येते, त्या यात्रेमध्ये एकवीस तारखेला मी प्रवेश घेणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने मी जामनेर येथे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेणार आहे. नामदार गिरीश भाऊंशी माझा संवाद झाला होता. मी वेळोवेळी पक्षीय बैठकांमध्ये विषयसुद्धा मांडलेले आहेत, परंतु ते विषय मांडल्यावर सुद्धा त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आढळली नाही, म्हणून मी शेवटी हा राजीनाम्याचा निर्णय घेतला.
हो, मी आता राजीनामा दिलेला आहे. मी अजून काही कुणाशी बोललेलो नाही, कोण माझ्याबरोबर येतं आणि कोण येत नाही. परंतु निश्चितच अनेक कार्यकर्ते दुखावलेले आहेत, दुरावलेले आहेत, ते कार्यकर्ते माझ्याबरोबर प्रवेश घेतील. आणि चेहरा म्हणाल तर मला सर्वच समाजाचा पाठिंबा असल्यामुळे मी निश्चिंत आहे. मी फक्त मराठा चेहरा म्हणूनच पुढे आलेलो नाही, तर सर्वच समाजांनी मला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे, म्हणून मी ही हिंमत केलेली आहे आणि त्या दृष्टीने पाऊल टाकलेलं आहे. एकवीस तारखेला जामनेर येथे माझा प्रवेश होईल.